देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आणि तब्बल 3 दशकांनंतर बदललेलं सत्तेचं समीकरण, हिंदू आणि मराठी महापौराचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला होता आणि आता मुंबईकरांनी भाजपाच्या हाती सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत. पण प्रश्न उरतो तोच, मुंबईचा पहिला नागरिक नक्की कोण होणार? चला जाणून घेऊया या शर्यतीतल्या 5 मोठ्या चेहऱ्यांबद्दल. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. मुंबईच्या राजकारणात मोठा इतिहास घडलाय. ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडून भाजपाने मुंबईत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. मुंबई मनपा जिंकली, आता चर्चा आहे ती महापौर पदाच्या खुर्चीची. या खुर्चीसाठी भाजपामध्ये सध्या 5 नावं आघाडीवर आहेत. पहिला दावेदार आहेत त्या तेजस्वी घोसाळकर. दहिसरमध्ये 10,000हून अधिक मताधिक्य मिळवून त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय. माजी नगरसेवक दिवंगत अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आणि घोसाळकर कुटुंबांचा वारसा असलेला तेजस्वी घोसाळकर यांचं नाव महापौर पदासाठी आघाडीवर आहे. दुसरीकडे अनुभवाचं पारडं जड आहे ते प्रकाश दरेकर यांचं. उत्तर पश्चिम मुंबईत मराठी मतांवर पकड असलेले दरेकर प्रशासकीय कामात माहीर मानले जातात. पक्षाने जर अनुभवाला प्राधान्य दिलं तर त्यांचं नाव निश्चित मानलं जातं. तर महापालिकेच्या नियमावलीचा दांडगा अभ्यास असलेले प्रभाकर शिंदे हे तिसरे प्रबळ दावेदार आहेत. माजी गटनेते म्हणून त्यांनी सत्ताधाऱ्यांना अनेकदा जेरीस आणलं होतं. दक्षिण मुंबईचा विचार केल्यास मकरंद नार्वेकर यांचं नाव चर्चेत आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू असलेल्या मकरंद यांच्याकडे मध्यमवर्गीयांचा तरुण चेहरा म्हणून पाहिलं जातं. भाजपाने महिला महापौर या पर्यायाचा विचार केला तर राजश्री शिरवाडकर बाजी मारू शकतात. एक निष्ठावंत आणि आक्रमक महिला नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. मुंबईसारख्या जागतिक दर्जाच्या शहराचं नेतृत्व करण्यासाठी प्रशासकीय कसब आणि राजकीय वजन दोन्ही महत्वाचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठी चेहरा देण्याचं आश्वासन दिलंय, त्यामुळे या पाचही नावातून कोणाची वर्णी लागते यावर भाजपाचं मुंबईकरांचं नियंत्रण अवलंबून असेल. हा केवळ पदाचा प्रश्न नाही तर 2029च्या विधानसभा निवडणुकीची ही नांदी असेल. 5 चेहरे आणि लक्ष फक्त एक, मुंबई महापौर पद. तरीही फडणवीसांच्या 50-50 फॉर्म्युलातून नक्की कोणाचं नशीब उघडतं हे पाहणं आता रंजक ठरेल. मुंबईच्या राजकारणात चेहऱ्यांपेक्षा चौकटी महत्त्वाच्या असतात. जो या चौकटीत फिट बसत असेल तोच मुंबईचा खरा नंबर 1 ठरेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.